Sanej Ayurvedic food supplement and medicine. Surgana तालुक्यातील पळसन येथील माधव जीवा धूम यांच्या घरावर सुरगाणा पोलिसांनी छापा टाकून गावठी हातभट्टी दारू अड्डा उद्ध्वस्त करत दोन हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सुरगाणा पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पोलीस पथकाकडून राहुल मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश गावित, नितीन ढेपले, शिवाराम गायकवाड, दिलीप वाघ, रमेश चव्हाण यांनी घटनास्थळी जाऊन दारू तयार करण्यासाठी सडवलेले रसायन, निळ्या रंगाचे प्लास्टिक टप, तीस लिटर मापाचे दोन टपमध्ये फसफसते उग्रवासाचे गूळ, मोह, नवसागर मिश्रित रसायन, एकोणपन्नास लिटर हातभट्टीची दारू तयार करण्यासाठी लागणारं रसायन प्रति पन्नास रुपये लिटरप्रमाणे दोन हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल स्वतःच्या कब्जात बाळगताना मिळून आला. म्हणून सुरगाणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत पुढील तपास पोलीस हवालदार चेतन बागुल करत आहेत. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.